नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरे मित्र. एका जंगलात चार मित्र राहत होते. हरिण, उंदीर, कासव आणि कावळा असे चौघे मित्र जंगलात मजेत राहत होते. रोज ते तळ्याकाठी भेटायचे. एके दिवशी हरिण तळ्यावर आलेच नाही. उंदीर, कासव, कावळा तिघाही मित्रांना काळजी वाटली. हरिण नक्की संकटात सापडले असणार असे तिघा मित्रांना वाटले. शोध घेण्यासाठी कावळा उंच उडाला आणि जंगलाचे वरून निरीक्षण करू लागला. त्याचा अंदाज खरा ठरला. हरिण एका जाळ्यात अडकलेले कावळ्याला दिसले. शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकलेले हरिण पाहून त्याला कसे सोडवायचे याचा विचार कावळ्याच्या मनात आला. कावळा उंदीर आणि कासवाकडे आला आणि त्याने मित्रांना परिस्थिती सांगितली. कावळ्याने सांगितलेल्या जागेचा शोध घेत उंदीर आणि कासव तिथे आले. उंदराने शिकाऱ्याचे जाळे कुरतडले आणि हरणाची सुटका केली. हे सगळे घडल्यावर अचानक तेथे शिकारी आला. हरिण पळताना पाहून शिकाऱ्याने हळूहळू चालणाऱ्या कासवाला पकडले. हरिण, उंदीर आणि कावळा या तीन मित्रांनी कासवाची सुटका करण्याचे ठरविले. शिकारी नदीकाठी पोहोचताच त्याला एक पडलेले हरिण दिसले. त्याने हातातले कासव खाली ठेवले आणि तो त्या हरणाकडे धावला. इतक्यात कावळा ओरडला. कावळ्याचा ओरडण्याचा आवाज ऐकून हरिण उठले आणि वेगाने पळून गेले. शिकारी निराश होऊन पुन्हा कासवाला पकडण्यासाठी मागे आला. बघतो तर काय, कासव केव्हाच नदीत पोहत होते. तात्पर्य, जे नेहमी एकमेकांना मदत करतात तेच खरे मित्र असतात. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.